नमस्कार. जंगलचा राजा कोण हा प्रश्न कोणी कोणाला विचारला तर त्याचं पक्कं उत्तर आपल्याला माहीत असतं की जंगलचा राजा सिंह. आता जंगलामध्ये सिंहाबरोबरच बाकीचे जे इतर प्राणी आहेत ते अनेक पटीने अनेक अर्थाने या सिंहापेक्षा सरस आहेत. जर नुसत्या उंचीचा विचार केला तर जिराफाची उंची सिंहापेक्षा कितीतरी जास्त असते. हत्तीचं वजन, हत्तीची ताकद सिंहापेक्षा कैक पटीने जास्त आहे आणि चित्ता किंवा वाघ यांची चपळता, या चपळतेच्या आसपासही कुठे सिंहाची चपळता नसते. तरीही जंगलचा राजा सिंह असतो, कारण सिंहाला तसं वाटतं की आपण जंगलचे राजे आहोत आणि बाकीच्या जिराफाला, हत्तीला, बिबळ्याला किंवा चित्त्याला, वाघाला वाटत नाही की आपण जंगलचे राजे आहोत. जेव्हा केव्हा एखाद्या बाबतीमध्ये आपण सशाच्या काळजाने समस्येला कुठच्या तरी तोंड देताना दुसऱ्या एखाद्या आपल्या मित्राला, सहकार्याला, नातेवाईकाला विचारतो की बाबा तुला काय वाटतं, त्या क्षणी आपण आपल्याला काहीतरी वाटू शकतं हेच विसरून गेलेलो असतो किंवा आपल्याला काहीतरी वाटेल आणि ते बरोबर असेल हा जो आत्मविश्वास कधीतरी कुठेतरी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये प्रगट व्हायला पाहिजे तो पूर्णपणे हरखून गेलेला असतो आणि हा एक प्रकारचा रोग किंवा फोबिया आहे. मला काय वाटतं याच्यापेक्षा लोकांना माझ्याबद्दल काय वाटतं याचीच काळजी समाजातल्या साठ टक्केपेक्षा जास्त लोकांना कायम पडलेली असते. आता हा माझा शर्ट आहे, त्याचं कापड मी माझ्या मताप्रमाणे माझ्या आवडीच्या दुकानातून सिलेक्ट केलेलं आहे. माझ्या आवडत्या टेलरकडनं तो मी मला पाहिजे तसा शिवून घेतलेला आहे आणि हा शर्ट जेव्हा पहिल्यांदी अंगावर चढवून घराबाहेर पडण्याची वेळ येते तेव्हा खरं तर माझ्या आवडीच्या कापडाचा, माझ्या आवडीच्या शिंप्याने मी सांगितलेला तसाच्या तसा शिवलेला शर्ट माझ्या अंगावर असताना माझे बाहू फुरफुरायला पाहिजेत, मी मस्तीमध्ये असायला पाहिजे. पण आपलं सगळं लक्ष आपल्या अंगावरच्या नवीन कपड्याकडे बघून येणारे जाणारे परिचित अपरिचित काय भावना किंवा काय मतप्रदर्शन करतायत याच्याकडे लागलेलं असतं. एखादा मग त्यातलाच खडूस किंवा दुसऱ्याला खाली पाडण्यामध्ये माहीर असणारा माणूस पटकन आपल्याला म्हणतो की काय रे, हा कसला शर्ट घालून ध्यानासारखा रस्त्यावर फिरतोयस. एवढं त्याचं वाक्य आल्यानंतर ते आपल्या जिव्हारी लागतं आणि घरी येऊन तोच शर्ट आपण चोळामोळा करून टाकून देतो आणि आयुष्यामध्ये पुन्हा हा शर्ट अंगाला लावायचा नाही असा निर्णय तडकाफडकी करून टाकतो. वास्तविक माझ्या आवडत्या कपड्याचा माझा आवडता शर्ट आज मी घातलेला आहे आणि तुला जर तो बरा दिसत नसेल, आवडत नसेल तर बाबा तू माझ्या या शर्टाकडे बघू नको असं सांगण्याचा एक स्पष्ट पर्याय आपल्याकडे उपलब्ध असतो. पण कधीही आयुष्यामध्ये हा आपल्याकडे उपलब्ध असलेला पर्याय आपण वापरत नाही. या उलट माझ्यापेक्षा या समोरच्या माणसाला जास्त कळतं असा कुठेतरी आपला ग्रह होतो आणि मग आपण तो शर्ट कायमसाठी अडगळीमध्ये टाकतो. अशा स्वभावाची किंवा अशा मानसिकतेची माणसं समाजामध्ये अनेक आहेत. अनेकांचा आपल्याला या बाबतीत त्यांच्या वृत्तीचा परिचय झालेला आहे आणि केवळ व्यक्ती व्यक्तीमध्ये नव्हे तर जी मोठी ऑफिसेस म्हणजे कॉर्पोरेट हाऊस आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा काही वेळेला ही वृत्ती पूर्णांशाने अंगामध्ये भिनल्याचं दिसतं. कुठचीही गोष्ट कुठच्याही माणसाने तयार केल्यानंतर त्याही चार पाच दहा वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारल्याशिवाय, त्यांच्याकडनं सँक्शन आल्याशिवाय ती गोष्ट तो करू धजत नाही. किंवा काही ऑर्गनायझेशनमध्ये असा एक प्रघातच पडलेला असतो की वरच्याला विचारून वरच्याला विचारून वरच्याला विचारून मगच ते काम करायचं आणि ते काम या सगळ्यांच्याकडनं विचारणा करून परत करायला लागेपर्यंत त्या कामाचा जो जोश किंवा कालसापेक्षता असते ती नाहीशी झालेली असते. आणि बऱ्याचशा कामामध्ये या असल्या ऑर्गनायझेशनमध्ये बैल गेला आणि झोपा केला अशी परिस्थिती किंवा असे अनुभव त्यांच्या वाट्याला येतात.
आपल्यापैकी अनेकांना अनेक गोष्टींबद्दल इतरांचं मत जाणून घेण्याची एक हौस असते आणि हे आपल्या मानसिक परावलंबनाचं एक ठळक वैशिष्ट्य किंवा पुरावा आहे. कुठचीही गोष्ट जी अगदी साध्यात साधी आहे त्यासाठी सुद्धा लोकांच्या मताचा आदर केल्याशिवाय आपण आपलं पाऊल पुढे टाकत नाही. आणि इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असल्यामुळे आमच्या कॉलेजातल्या प्रोफेसरने आम्हाला जे वारंवार सांगितलं होतं ते एकच होतं की इंजिनिअरिंगच्या माणसाने प्रत्येक गोष्ट मनाला वाटेल तशी करून बघितली पाहिजे. आता करून बघण्यामध्ये धोके असतात आहेत, ते धोक्यांना तोंड द्यायला लागतं लागतं पण त्याच्यामधून आपल्या आत्मविश्वासाला एक झळाळी प्राप्त होते. ती झळाळी कुठच्याही बाजारामध्ये कितीही पैसे देऊन कुणालाही विकत मिळत नाही, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आमच्या प्रोफेसरांनी आम्हाला सांगितलं होतं की समजा मी तुम्हाला एखादं काम सोपवलं आणि एक आठ दिवसाची मुदत ते काम पूर्ण करण्यासाठी दिली तर आठव्या दिवशी तीनच गोष्टी होऊ शकतात. एक, काम पूर्ण होईल, एक काम अर्धवट होईल किंवा तिसरी म्हणजे ते काम अजिबात होणार नाही. याच्यापेक्षा चौथा कुठचाही प्रकार कुठच्याही कामामध्ये असू शकत नाही. काम चांगलं किंवा पूर्ण झाल्यावर शाबासकीची थाप मिळण्याचे अधिकार आपल्याला प्राप्त होतो. काम अर्धवट झालं तर का अर्धवट झालं हे पूर्ण होण्यासाठी प्रयत्न किंवा एकंदर कुठच्या गोष्टी कमी पडल्या याचा शोध आपल्याला घेता येतो आणि पुढच्या वेळेला तसंच किंवा तेच काम आपण यशस्वी करू शकतो. आणि जर काम झालंच नसेल तर बाबा हे का झालं नाही, याच्यामध्ये माझं काय चुकलं, सांगणाऱ्याचं काय चुकलं, याचा सगळा टाळा आपल्याला मांडता येतो. पण कायम भयचकित अशा अवस्थेमध्ये असणाऱ्या माणसांना हा कुठचाही पर्याय खुला नसतो, कारण आपण काहीतरी करू शकतो हा विश्वासच आयुष्यामध्ये बऱ्याच माणसांनी गमावलेला असतो. आणि अशा आयुष्यामध्ये आत्मविश्वास किंवा धडाडी गमावलेल्या माणसाचं शेपूची भाजी व्हायला फारसा वेळ लागत नाही. आणि मग नशिबाला किंवा वरच्यांना किंवा खालच्यांना दोष देण्यामध्ये आपलं उर्वरित आयुष्य ही माणसं काढत असतात. पण आपल्यामध्ये कुठेतरी बदल करून घ्यायला हवा ही गोष्ट हे सगळे लोक सोयीस्करपणे विसरतात.
त्यांना त्याची जाणीव नसते. हे जरी खरं असलं तरी जाणीव करून दिल्यानंतरही त्याच्यामध्ये फारसा फरक पडतो असा माझा तरी आजवरचा अनुभव नाही आहे. कारण मुळामध्ये आपण काहीतरी करू शकतो किंवा आपल्याला स्वतःला काहीतरी वाटतं, त्याच्यातून आपलं मत तयार होतं आणि त्या तयार झालेल्या मतावर आपला पूर्णपणे स्वतःचा विश्वास असणं गरजेचं असतं. ही गोष्ट या सगळ्या मंडळींनी कुठेतरी इतिहासामध्ये गाडून टाकलेली असते. आता दरवेळेला आपलंच खरं असतं असं नाही, पण खुल्या मनाने आपल्या झालेल्या चुका मान्य केल्या, समोरच्याचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर आपण आत्तापर्यंत जे काही समजत होतो ते चुकीचं होतं असं मान्य करून त्याचं म्हणणं आपल्याला पटलं आहे हे त्याला सांगायला काहीही आयुष्यामध्ये हरकत नसते. पण एवढी सगळी कसरत करतोय कोण आणि करतंय कोण, हे म्हणजे समाजातली जवळजवळ साठ टक्के माणसं करतंय कोण इथेच येऊन थांबलेली असतात. काही माणसांना यश लवकर लवकर माळा घालतं, काही लोकांना प्रयत्नांनी यश मिळतं. यांच्यामध्ये लोकांना काय वाटतं याच्यापेक्षा मला काय वाटतंय हे जो प्रामुख्याने ठरवतो आणि त्याला जे ठरवता येतं त्याला यश आज किंवा उद्या नक्की माळ घालतं. हा आजवरचा मनुष्य जातीचा सगळा इतिहास आहे. आपल्याला काय वाटतं आहे ते चूक की बरोबर हे नंतरच्या काळामध्ये ठरवता येतं, पण आपल्याला काही वाटतच नाही ही बाब अगदी गये गुजरेपणाचं लक्षण आहे. समाजामध्ये असं कुणीही राहू नये असं माझं एक प्रामाणिक मत आणि त्या दृष्टीने गेली अनेक वर्ष अनेक पातळ्यावर मी प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये काही वेळेला यश येतं, काही वेळेला घोर अपयश पदरात पडतं, पण मी माझे प्रयत्न आज तागायत तरी थांबवलेले नाहीत. कारण भगवान बुद्ध आणि येशू ख्रिस्ताने आपलं आपलं तत्त्वज्ञान ठरवल्यानंतर आपल्या काही शिष्यांना त्याबद्दलची माहिती दिली आणि या तत्त्वज्ञानाचा, या एकंदर ज्ञानाचा प्रसार करा अशी आज्ञा आपल्या शिक या शिष्यांना केली.
शिष्याने महिना दोन महिने सचोटीने प्रयत्नपूर्वक असं बुद्धाने आणि येशू ख्रिस्ताने सांगितलेलं काम केलं आणि परत जेव्हा या शिष्यांची आणि बुद्धाची आणि येशू ख्रिस्ताची गाठ पडली तेव्हा आपापल्या स्वामींना म्हणजे बुद्धाला आणि येशू ख्रिस्ताला आलेल्या या सगळ्या शिष्यांनी सांगितलं की तुम्ही सांगितलं ते आम्हाला पटलं, आम्ही त्याचा प्रसार करण्याचा मनापासून आणि आटोकाट प्रयत्न केला, पण काही लोकांनी आम्हाला जो प्रतिसाद दिला तो फार विचित्र होता. काही लोकांनी आम्हाला हाकलून काढलं, काही लोकांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं, काही लोकांनी आज नाही उद्यापासून हे अंमलात आणू असं सांगितलं आणि हळूहळू या सगळ्या लोकांच्या प्रतिसादामुळे आम्हाला पुरेसं आता नैराश्य यायला लागलं आहे. त्यावेळेला बुद्धांनी समोर बसलेल्या आणि निराशेने काळवंडलेल्या आपल्या शिष्यांना सांगितलंय की तुम्ही फक्त पेरत जायचं काम करा. तुम्ही पेरलेलं हे धान्य कधीही फुकट जाणार नाही. काही धान्य चांगल्या ठिकाणी चांगल्या जमिनीवरती पडेल, पाऊस पडेल, वातावरण योग्य होईल आणि ते तरारून झाडाच्या रूपाने बाहेर येईल. काही जे खडकावरती पडेल ते त्या खडकाला उपयोगी आलं नाही तरी पक्षी येऊन त्याचा दाणा पाणी म्हणून उपयोग करतील, त्या पक्ष्यांचं पोट भरेल. आणि जे काही अगदी जमिनीच्या भेगेमधून खालपर्यंत जाईल ते वर्षानुवर्ष अशा प्रकारचं बीज या काळामध्ये या धर्तीवरती उपस्थित होतं हे सांगण्यासाठी तिथेच दबा धरून बसेल. म्हणजे तुम्ही पेरलेलं काहीही फुकट जात नाही. आणि म्हणून आपल्या मराठीमध्ये पेरते व्हा पेरते व्हा म्हणून जे सज्जन माणसं, साधू माणसं सामान्य जनांना, समाजाला सांगतात, त्याचा अर्थ किंवा त्याची गाठ ही या बुद्धांनी आपल्या शिष्यांना निराशेच्या अवस्थेमध्ये असताना दिलेल्या शिकवणीशी आहे. या सगळ्याची गाठ परत पहिल्या एका ठिकाणी येऊन भिडते, ती म्हणजे स्वतःचं स्वत्व ओळखणं, आपला स्वतःचा म्हणून काहीतरी विचार करणं, तो ठामपणे मांडणं आणि जे काही त्याचं होईल त्याची जबाबदारी स्वीकारणं.
या सगळ्यामधून आपलं आपल्यालाच एक वेगळं व्यक्तिमत्व दिसायला लागतं. दरवेळेला आरशापुढे उभं राहून आपण आपल्याकडे बघितलं तर या सगळ्या स्वभावामुळे आपलंच आपल्याला काहीतरी तेज आल्याचा पक्का भास आणि ते वास्तव असतं. आणि या अशा तेजाची एकदा सवय लागली की त्याच्यानंतर मग लोक काय म्हणतात किंवा दुसऱ्याला काय वाटतं ही गोष्ट आपल्या खिजगणतीतही राहत नाही. या सगळ्यावर आपल्या मनामध्ये जे काही विचार आले, आपल्याला यातलं काय आवडलं, कशाबद्दल आपलं दुमत आहे ते जरूर खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या रूपाने लिहा. प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.